कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय श्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या मुंबई मंत्रालय येथील दालनामध्ये चाकण औद्योगिक क्षेत्रातील वाहतूक कोंडी सोडवण्यासह रस्त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यास विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत आमदार बाबाजी काळे यांनी चाकण औद्योगिक क्षेत्रातील रस्त्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि चाकण औद्योगिक क्षेत्रातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी महत्त्वाचे विषय मांडले. यामध्ये राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डी तळेगाव चाकण शिक्रापूर या रस्त्याची निविदा प्रक्रिया सुरू असून काम देखील काही दिवसांवर सुरू होईल. परंतु आता या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. ते खड्डे तात्काळ बुजवण्यात यावेत. साईड पट्ट्यावर खडीकरण मजबूतीकरण करण्यात यावं. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60 नाशिक फाटा राजगुरुनगर आणि रस्त्याच्या कामही तातडीने सुरू करण्यात यावे. या रस्त्याचे काम हाती घेत असताना ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी या रस्त्यावर जात आहेत त्यांच्या भूसंपादनाचा प्रश्नही प्राधान्याने सोडवण्यात यावा. चाकण औद्योगिक क्षेत्रातील जीवघेणा वाहतूक कोंडीमुळे अनेकांचा जीव गेला आहे. अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. याचा गांभीर्याने विचार करत वाहतूक कोंडी सुटली पाहिजे. परिसरातील रस्ते दुरुस्त झाले पाहिजेत. यासाठी प्राधान्याने प्रयत्न होणे गरजेचे आहे. आंबेठाण चौक ते तळेगाव चौक रस्त्यावरील विद्युत पोल काढणे, ज्या ठिकाणी दुरुस्ती आवश्यक आहे त्या ठिकाणी दुरुस्त करणे अशा अनेक महत्त्वाच्या बाबी आमदार बाबाजी काळे यांनी या बैठकीत संवाद साधत मांडल्या. यावर सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडून तात्काळ निर्देश देण्यात आले. तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याची दुरुस्ती सार्वजनिक बांधकाम विभाग, नाशिक फाटा ते खेड राजगुरुनगर हा रस्ता नॅशनल हायवे अथॉरिटी करणार आहे. चाकण औद्योगिक क्षेत्रातील खड्डे बुजवणे, साईड पट्ट्या भरणे यासाठी MIDC विभागाकडून तात्काळ कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले. या बैठकीला आमदार बाबाजी काळे, आमदार सुनील शेळके, आमदार महेश लांडगे, आमदार सचिन अहिर, माजी आमदार बाळा भेगडे, अप्पर मुख्य सचिव सार्वजनिक बांधकाम विभाग, सचिव रस्ते सार्वजनिक बांधकाम विभाग, मुख्य अभियंता MSIDC या मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग पुणे, मुख्य अभियंता MIDC पुणे प्रकल्प संचालक, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण, पुणे पोलीस आयुक्त, वाहतूक पिंपरी चिंचवड मुख्याधिकारी, चाकण तळेगाव नगरपालिका अधिकारी आणि स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.